नमस्कार, मी निवेदक दत्तात्रय मुजमुले, Star24 News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पुणे जिल्ह्यातील भीमा कोरेगाव येथील मानाचे आणि शौर्याचे प्रतीक असलेल्या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी दरवर्षी 1 जानेवारी रोजी महाराष्ट्रासह देशभरातून बौद्ध, दलित, शीख व इतर जातीचे नागरिक लाखोंच्या संख्येने भीमा कोरेगाव येथे मानवंदना देण्यासाठी व आपल्या पूर्वजांचा इतिहास उजागर करण्यासाठी लाखोंच्या संख्येने जमलेले असतात. बुद्धमूर्ती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा समोर ठेवून बुद्धवंदना घेऊन शहीद सैनिकांच्या जयस्तंभाला मानवंदना दिली जाते. याही वर्षी 1 जानेवारी रोजी शौर्य दिनानिमित्त लाखोंचा जनसागर उसळला होता. त्या ठिकाणचा हा आमचे मुख्य संपादक संतोष गोतावळे यांनी घेतलेला आढावा.
आज खूप भावूक आहे मी. 1 जानेवारी 1818 जे शौर्य दाखवलं आमच्या बौद्ध समाजाने आणि विशेषतः महार समाजाने, तर ते खूप मला पण प्रेरणा माझ्या आयुष्यात देते आहे आणि खूप गर्व आहे मला आजच्या दिवशी. आजच्या दिवसानिमित्ताने सर्व जे युवक आहे त्यांना पण प्रोत्साहन घ्यायला पाहिजे आणि आपल्या आयुष्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचाराचं स्मरण, प्रचार आणि प्रसार हे पण करायचं आहे.
तर क्रांती, आपण शौर्याला आता अभिवादन करण्यासाठी जात आहात, तर काय सांगाल नवीन वर्षानिमित्त?
हे जे सगळे शौर्यवीर आहेत त्यांच्याकडून इतकी प्रेरणा घेण्यासारखी आहे आणि आपल्या दैनंदिन जीवनात सुद्धा आपल्या समोर जे पण चॅलेंजेस येतात किंवा आपल्याला जे प्रॉब्लेम्स येतात त्यांना कुठेही हरून न जाता किंवा कुठेही खचून न जाता कसा लढा द्यावा हेच आपण ह्या शौर्यवीरांकडून शिकू शकतो. आणि ह्या दिवसाची स्थापना केल्यासाठी हा एक उपक्रम चालू करण्यासाठी डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझं मनापासून अभिवादन आहे.
नमस्कार, आपल्या सर्वांचं Star24 News चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण भीमा कोरेगाव या ठिकाणी आलो आहोत. शौर्य दिनानिमित्त आंबेडकर अनुयायी आज आपण अभिवादन करून व सलामी देऊन सुद्धा पुस्तकं घेऊन जात आहेत. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेऊ. सर, काय सांगाल आज?
आज नक्कीच अभिमानाचा दिवस आहे. जय भीम सर्वांना. नक्कीच आजचा शौर्य दिनाचा दिवस आणि नवीन वर्षाचाही पहिलाच दिवस. त्यानिमित्ताने आम्ही नवीन वर्ष शौर्य दिनी ठिकाणीच येऊन साजरी करतो आणि त्या ठिकाणी येऊन पुस्तकं खरेदी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे काही गोष्टी शिकवल्या, जे तत्वज्ञान दिलं, त्याच धर्तीवरती आम्ही सध्या चालत आहोत. आम्ही नवीन वर्षाची सुरुवात हे पुस्तकं खरेदी करूनच सध्या करत आहोत.
तर अशा जगसमोर आपण बघता भारतात संविधान असो, असे अनेक ग्रंथ त्यांनी घेतले आहेत, तर काय सांगाल आजच्या दिनी?
तर सर्वांना जय भीम. मी एवढंच सांगेन का सगळ्यांची नवीन वर्ष साजरी करण्यास सुरुवात वेगळी असते. आम्ही जे अनुयायी, आपण जे अनुयायी, आपले नवीन वर्ष सुरुवात करण्याची जो वेळ आहे तो आपल्याला सर्वात पहिले शौर्य दिन असा दिसतो. शौर्य दिन आपल्याला पुस्तकं घेणे, पुस्तके विक्री हे आपल्या शौर्य दिनाची खरी मानवंदना असं आम्ही मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, इथं संपूर्ण जनसमुदाय लोटतं संपूर्ण भारतातून, तो इथं खरोखर पुस्तकं घेऊन आपली मानवंदना आणि आपली सलामी इथं ठोकतो, हे एवढंच तेवढंच खरं आहे.
तर प्रेक्षकांनो, आज आपण बघता की 1 जानेवारी निमित्त, नवीन वर्षानिमित्त आंबेडकर अनुयायी लाखोच्या संख्येने भीमा कोरेगाव येत असतात. शौर्य दिनाच्या निमित्तानं अभिवादन करू सुद्धा एक बाबासाहेबांनी शिका आणि संघर्ष करा या ह्याच्यातून आज.